ऑर्डर येऊन पडले त्यावर लोकांचे पैसे घेतले ते. अय ताय कुठे गेलती?
का मसराकडे घेतली तुझ्यासारखं मला बसून आहे बाया.
ये की मग कांदा चिरू लाग जरा.
हा कांदा चिर लागायला रिकामी दिसली काय तुला? मी माझं वा ते शान पडलंय, भांडी पडली ती.
अगं मस्त माझं बी पडलंय काम, पर कांदा चिरू लाग की तुला बी लागेल मी एका दिवशी.
पैसे देते का?
दे येते रे ये.
किती चिर?
देते की शंभर पन्नास रुपये.
हा शंभर पन्नास तिथं काय हे करायचं आहे मी?
अगं पाहिलं तर मी काढलंय, आता नुसतं चिरायचं राहिलंय की.
मग मलाच कशाला बोलू, चिरतोयस तू आपली कशाला तुला चेहरा तर वाटू ना ग.
अगं जीवाला आलाय ग माझ्या, म्हणून म्हणती. अंग दुखतोय ग, सर्दी ताप नाही, अंग दुखतोय नुसतं. ये की ये थोडस.
तीनशे रुपये देते का?
तीनशे असते तर एवढं असतंय बी कुठं? हा ये ये बघ, बाया पाच तास काम करते तेव्हा कुठं त्यांना तीनशे रुपये मिळतात.
आता कांदा चिरायचं सोपं आहे, डोळ्यातनं गळा गळा पाणी निघतं तिथं. मी तुझा का ब ते कांदा चिरून पालं टाकून तुझा कटा पुसून देते तीनशे रुपये दे.
कटा राहू दे कटा, मी पाईप तसलं पुसण्याचं आहे त्यानं वाकून पुसते मी उभा राहून. हे कर की कांदा चिरू लाग फक्त मला. पुन्हा गटका लसूण तेवढा सूर लाग गटका भर तुला.
पैसे देणार का पण? हा आता मग काय तीनशे रुपयाला कमी होतं काय काम? तीनशे रुपये देत असले लोक वर चढते.
बरं या कांदा तर चिरू लाग.
नाही नाही किती पैसे देणार किती बोल गे.
देते की नाही तुझा एखाद दिवशी लागते तुला चिरू मसाला तू करशील तवा
माझं उद्या करायचं मी चिरला सगळं चिरायचं तो कांदा.
लागते चिरू तुला. चल मग उद्या तर मी बरी होती या.
कशी बरी होते का अजून काय आजारी पडते या का माहिती.
ये ये चिरू लाग जरा.
पैसे दे तू मला आधी. पैसे देणार किती आधी ना देणार किती बोल आधी.
आधी कामाच्या आधी पैसा असतो त्या कुठं देते की आता. आता तुला मी लसूण तसाच दिला तर लावलाच का तरी?
अगं तुझ्या आता नवऱ्याने तो लसूण लसूण करून आता महिना झाले की तुम्ही हे केलं या. हा काल मी तुझा नवरा म्हणतो लसूण दिला या माझे म्हैस हिंडव. आता काय द्यावा लसणाला पाखी झाली की संपला लसूण.
पण तू काय म्हणली मला लावायचंय म्हणून घेऊन गेली, लावलाच का तो लसूण?
लावा आता तुझ्या नवऱ्याने सगळं रान पेरून टाकलं, लावणार कुठं मी?
पेरू कुठं दोन वापा आज आज आणलंय लावाय मी.
बरं काय अग मी हाय तुझा लसूण तसं देते, तू फक्त मला त्यातलं लावलेलं ते एक वापा देतेस का ना? कांदा चिर लागते मी, कांदा चिर लागते की तुला मग?
एक वापा असतो ग, एका वाप्यात काय थोडं निघतंय काय? हा मी देते तुला एक वापा, पाच आहेत बारक बारक वापा, मला खुरपानं बिरपानं सगळी करू लागायचं,
हा हे चांगली गुणाची आहेस की.
सगळं मिळून खुरपू लागायचं, मग तुला एक वापा देते मी.
हा ना बाबा फुकाट तुला फुकाट तुबलून घ्यायला काय झालं?
त्या दिवशी लावताना तुला किती हाका मारले, आलीस का? ती लसूण घेऊन ये म्हणत होतं तुला तिथं लावूया कुठंतरी, आली नाहीस त्या दिवशी.
माझं मला काय होतं
ये
नाही वप्पा देते का एक मग मी कांदा चिरते तुझा.
तू चिरू लागते का नाही सांग, बोललोस तर होईल माझा चिरून कांदा.
हा मग हो रे आपली मी बसते इथं तुझ्यापाशी.
अगं चिरू लाग थोडासा, बसून वाढायचीच का?
हा पैसे अगं मला बोलणाऱ्याला पैसे दे, तू पैसे दिला कांदा चिरायला
बोलणाऱ्याला कसं असतं पैसे
ती मला दे तू.
देते म्हणलंय की तुला शंभर एक रुपये.
हा शंभर रुपये तिथं बिस्किटचं पुढे येते. तर
अगं मला एकटीला लय लोड पडायला लागलाय, का करायचं?
आ म्हणून तर नीट राहावं लागतं जावं संग. अगं एक असतं म्हणजे तू झोपली असती का पसारली असती का नाही? मी केलं असतं.
जाऊ दे एकातलं बरोबर तिकडं आता, पण हाय तर मला मदत तर करू लागते का?
आ तशी मदत करू लागते काय? आ बाबा तो करू लागायचं दररोज आजारी पडायची, तुम्हाला काम करू लागायची.
मी लागेल तुला करू. अगं तुला लसूण दिला की मी असाच
पण मा तुझा तुझा लसूण देते, तू लसूण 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 करून मला इकडं पाक आता बुंदी असते.
खाल्ला असशील आता निमा अर्धा, निमा अर्धा लसूण खाऊन टाकला असेल त्यातला.
आ खाऊन टाकते कशी मी काय दररोज धबा डोका घेऊन तुझा.
अगं एक झालं माझं पाल्या काढून चिरू लाग जरा.
पैसे देणार किती?
हो किती चाकू आहे, कुठे गेला गं? हो चिरू लाग तू ये.
पैसे बोल की पैसे.
काय पैशाला बोलायचंय तवा बाई, एवढं माप काढायचं असतं ग. मायातलं तू पसाभर नी, तुझ्यातलं मी पसाभर आणते.
तीनशे रुपये द्या, कांदा चिराय आली मोर तीनशे रुपये दे.
टेन्शन आहे बाई, एवढं नाही देत बोलून आपलं कसं असावा. तुला शंभर रुपये देते.
आ शंभर रुपयात होतं काय?
अगं तीनशे रुपये बाया सकाळपासून इदूरपत्र काम करते ते आठ वाजल्यापासून.
अगं आता तू म्हणले की कांदा चिर लाग, मग चिर लागते नाही चिर बाय तुझ तू इकडे.
मग बसूनच काम आहे आपलं.
तुझं शंभर रुपये तर कशाला उगाच मला राहू दे, तू चिर आपली.
नाही अगं मला होईल असतं म्हणजे तुला हे म्हणले असते का मी? हा
नाही नाही तू मला हे कर दे तीनशे रुपये दे.
बरं जाऊ दोनशे रुपये देते.
असं कमी नाही बरं का, रा दहा रुपये सगळं कमी घेणार नाही, फक्त कांदा चिरणार.
नाही बरं पण आज आता बुधवारी तुला पगार मिळणार बाजार दिवशी.
आ काल गेला बुधवार.
आता कामाला गेल्या बायासनी बाजारात पगार भेटतात.
नाही नाही मिळतात मग तुझ्या पैसे.
तू लगे आता कांदा चिरचिल मागं सरचिल ती म्हणशील.
अग तुझा नवरा आता बाजार आलाय, खिशात बघितलं दोन चार हजाराच्या नोटा निघते बघ तर जा.
आम्ही काय एवढी म्हटलं काय तुमचा दुधाचा पगार ताजा येतो तुम्हाला दहा रोजाला.
आ
आमच्यापाशी कुठलं पैसे ग? आमच्यापाशी एक म्हैस खायलाच निम जात, एका टायमाचं दूध घालतोय आम्ही. किती यायचं आहे आम्हाला पगार?
परमिशन येत असेल की तुला,
परमिशन आता झाली की दिवाळीत होतं तेवढं लॉट त्याचा
मग त्यातलंच द्यायचं ठेवलं असेल की मागच्या हाताने.
गेलं की पाईपलाईनीला ह्याला सगळीकडं पुरलं नाही तर पैसे. तुम्ही देताय ना का थोडीफार मदत करताय.
काय पैशाचा खजिनाच आहे इथं आमच्यापाशी.
भिजव जर एखादं पीक काला भिजव झाला तेव्हा काय होईल?
बेजवताना बघा येईल तेव्हा तेव्हा.
तेव्हाच तेव्हा म्हणजे फुकाट भिजवायचं. पेरत बी नाही मोर होऊन करत बी नाही. पुन्हा म्हणायचं आम्हाला देत नाही ती देत नाही ती. वलीवर बी टाकायचं आणि आम्ही पेरलं पुन्हा वली का पुन्हा म्हणायचं ह्यांनी रानं पेरली आहे का ना?
हो का असं बघ हाय का बरा
चिर जरा मोठा चिर, काय एवढा बारका चिरा म्हण नियम नाही. आता तू तुझ्या मसाल्याला चिरत असशील की तुला का ठाव नाही का?
चिरते की, पण तुझी वेगळी भाषा काय वेगळं करणं म्हणून म्हणलं आपलं तुला विचार.
कांदा दे तेवढा चिरून, माझं करणं वेगळंच आहे. कांदा चिरून ते माझे मी माझ्या करण्याच्याच पद्धतीने करणार आहे.
दीदी आव ती हे आणते का काय म्हणते ती पराबिरात एखादी रॅकवर परत आहे आत. कांदा टाका, ह्यात टाका यायचा नाही कांदा. पैसे दे तुला पैसे म्हणल्यावर पुन्हा थोडा गटका भरून लसूण बी पा उन्हाला लावलाय मी.
हा ए आता तू कांद्याला बोलली आहे, तू तशी फसवू नको बरं का मला.
अगं बेच फोडून उन्हाला लावला या नुसतं सूल लागायला
हा अगं सोलायचे तर हात ना हात दुखून जाते तर. अगं मग म्हणली असेल शंभर रुपये वाढवून नसतं का अजून मी?
म्हणून तर वाढवले तर मी लसणामुळे तर शंभर,
हा ए तशी बोलली नाही, बोलली नाही तशी, फसवू नको तशी.
म्हणून तर मी दोनशे रुपये देते म्हणले तुला.
नाही नाही बाबा मी कांद्यातच गेली नाही. कांदा का अशी ठेवली तुला आपलं सपरीन बेट म्हणून एवढा चिरलेला.
लाग लाग चिरू लाग
नाही पैसे आज दिला तर उद्या अजून तुझ्या व्हिडिओत पण पैसे घेत नाही, घरात पडेल.
बघ
हा मग पैसे देऊन तू मग टाकून लय येड आहे.
घर फोडाय का मी शेणा बेनाच बांधले मी.
हा मग तीच म्हणती बघ तू मग कसं होतंय ते तुला.
पैसा आज नाही तर मिळणार पण लगेच म्हणले की तुला.
आ बुधवारपर्यंत वाट बघ काय मला बाजार आणायचा या.
हम्म बाजारला देते की बुधवार तुला मग.
हा नाही नाही बघ खायला मळवा आणायचा आहे शनिवारात, मग उद्या रविवार आहे, उद्या दिगंजी जायचे काम आहे माझं काहीतरी काहीतरी माझं काम आहे.
का माळव सारखं आणताय मला पण एखादी भाजीची पिंडी आणत जाणार गेल्यावर.
हा तुला इथं फुकाट आहे या, तुझा नवरा आणतो का आम्हाला कवा काय?
दहा रुपयाला येते पिंडी,
हा दहा रुपयाला आण की मग तू.
दे की मला आणून एखादी.
हा काय देते मला ते मी तुला दे
माझा नाव माझा नवरा कांदा बटाट वांगी आणि कारली एवढं जाणते ते भाजीपाला जाणार तर
सांगायचं आपण.
तू जायचे म्हणल्या म्हणते ग बाया माणूस गेले आणत
तू बी चल माझ्या संग जाऊ इष्टीन दोघी.
इष्ट्या नाही त्या ग दाट.
हा दाट नसेल ती एकाच इष्टीन जाय, सकाळ नऊला जायचं आणि रात्री तीन वाजता यायचं.
हं घरी इथं काय करायचं
आहे
कुठं कांदा बघ माझं किती चांगलं आहे तर डोळ्याला पाणी तर येतंय का कांद्याला?
नाही नाही कटा चिरून देते की तुला, डोळ्यात पाणी येत नाही म्हणून
कसलं सुद्धा पाणी येत नाही. जर यायचं लागलं तर हे ठेवायचं असं वर, येत नाही पाणी मग कसलंच.
यायला लागलं पाणी डोळ्यात.
ठेवू कांद्या टरकार टोकरी.
हा कांद्या टरका मग केसाचा वास सुद्धा कांद्याचा शिकवायला लागली शान.
लोक कांदा लावते ते टोकरीला केस चांगली व्हायसाठी, शायनिंग मारायसाठी.
हा शायनिंग मारते ती.
मला काय लय नव्हतं, माझं आज अंग कशाने दुखायला लागलं, एवढं बाहेर झालंय पूर्ण, उठू बसू वाटणार झालंय. ऑर्डर येऊन पडले ते म्हणून शन करायचंय मला गडबडीनं, म्हणून तुझी मदत घ्यायची आहे. आज पत्तूर मी कधी घेतली का मदत तुझी?
आज चांगला असले की माणसाला पंख फुटत्यात, आजारी असल्या मस्त पाया पडेल की एखाद दिवशी आता.
आजारपणाच माझं मी केलंय आता, जाऊ दे मरू दे, ते गोष्टी उकरून काढायच्या नाही त्या. मला देत जा तुझ्यात काय असलं नसलं तर.
आ तुला काय वाव विरडलाय मी तुझ्या घरात?
अगं तुला देते मी माझ्यातलं.
नको मला काय नको, पण मी अर्ध्या भाकरी समाधान आहे. मी मागितला तुला ह्या आधी तर काय लसूण तेवढा मागितला होता, त्या लसणाचं दहा वेळा झालं तुमने ऐकून घ्यायची.
लसूण अगं तीनशे रुपये किलो लसूण आहे.
हम्म
अं, ती बी आपल्याला म्हणून दिलाय बिचारीनं, पाचशे रुपये विकून आली बाजारात लसूण. आत्याची मैत्रीण आहे म्हणून दिलं स्वस्त, व्यवहार चांगला आहे आपला म्हणून. तुला तसं फुकाटच दिला, आम्ही नऊशे रुपये दिलं तीन किलो लसणाच त्यांना. काल परवा दिवशी देऊन आलं यांनी जाऊन. मला काय वाटतं घेतल्यासारखा लसूण तो लावाय पाहिजे होताच ग.
असं ते तुझा लसूण आहे ते माझाच आहे रान.
असं कसं असतो, मला पुरत नाही तेवढा सुद्धा लसूण, पण लावायचं आणि खुरपायचं आणि होत नाही म्हणून तेवढाच लावलाय मी.
मस्त
बेण्याला ठेवावा लागतोय आता, गेल्या वर्षी बेणं मोडलं या. कांदे आणायचे ते संपले. आणलं का कांद्याचं ठिकं बिकं तुझं
देऊ का त्यातलं तुला पाच सहा किलो
आणलं का? कसं आणलं किलो काय इचरायसाठी म्हणते दर इचराय ग.
आणायचं आहे अजून आणलं आता उद्या त्यासाठी तर जाईल
ए चांगलं मोठं भेटलं कांदा तर माझ्या बी नावचं घेऊन ठेव.
मी कांदा आणायला जात नाही बाया. तुझं हे असलं सांग नको इथं. तुझ्यापाशी न नवऱ्यापाशी मोठी गाडी आहे, बारकी गाडी आहे, म्हणजे मी इष्टीने जायची, माझ्या नवऱ्याला येत नाही गाडी घोड.
अग घेऊन ठेव कांदा आणि पुन्हा फोन कर स्वस्त भेटल्यावर, मग मी येते घ्यायला कांदा.
हा मग तूच घे जाऊन घेऊन आली, माझ्या नावचं नाही परवडायचं.
तुला ह्या वारात जरा कळतंय कमी जास्त करायचं, पैसा लय खर्च.
होय तू काय बोळ्यांतच पिती आहे वी. आता ही तर तीनशे रुपये दे म्हणतात, दोनशे रुपयात बाय काय केलीच आणि तुला कळना कसं ग.
आम्ही शंभर म्हणलं तर शंभर
आ चालू आहेच की तू तर.
बाहेरच्या लोक बाहेरच्या लोकांना बोलायला येत नाही मला.
हा बाहेर कसं बोलायचं नाही, घरातली खपवून घेते ती म्हणून मी.
आज मका का बरं उगारली नाही का कर आणायची त्याला?
मग आमची वाढली की.
हा, मग भरली का बरं नाही का? पावसाने भिजवायची आहे तेवढी हाय तेवढी.
पावसाची वाट बघतोय आम्ही.
बरं झालं.
पाऊस येईल तर.
असलं कुचकं बोलून तर किती हे आहे ग.
अगं पाऊस येईल म्हणून उघडलं नाही असं म्हणायचंय. आबाळ आलंय.
वाळली म्हणल्यावर मग ठिक्यात भरून ठेवायची घरात आणून.
मी
आई काय जी बाजारला नेऊन शनिवारला.
बाजारला कशी एकटे ते आमची शेरड आहे ती एक म्हैस आहे.
हम्म.
तुला पाहिली भर द्यायची या.
नको बाय, पाहिली बरी ना मी का व्हायचा या माझ्या एका म्हशीच्या पोटाचं कुठं.
तर तू कणस तो भरू लागितली होती म्हणल्यावर मी उपकार विसरत नसते कुणाचं.
हम्म.
मी देत असते ज्याचं त्याचं आपल्याला कुणाचं नको कष्टाचं.
होय होय.
आम्ही कधीच घेतलं नाही कुणाचं कष्टाचं. ज्याचं त्याचं आहे तेच त्याला द्यायचं. बोली केली ना कंस भरताना देते तुला म्हणून देते पाहिल्या दोन पाहिल्या तुला मका. तिकडं दळून खा, तुझ्या म्हशीला भरडा करून चार, काय बी कर. विकती बी मका. अगं बाई हो. चिर चिर कांदा चिर. नवऱ्याला आज म्हैस नाही लावली असती तर काय झालं असतं बरोबर.
हा नाही नाही, तुझी दररोज जनावर काय काय इथं ही दिसली का तुला मुलकरीन आम्ही? हा हा ग का ये या.
आमची दोन दोन माणसं दुखते तर एकटं एक समजा असेल तर चारायचं या बरं चारायचं या.
नाही बाय, तुला लय नेट होतं ना, घे ना मग तुला तुला सगळं पाहिजे.
अगं चारून आणली की आम्ही, पण आम्हाला येळभर हिंडाय जमत नाही त्या माग.
हा, कसं जमत नाही?
आम्हाला दुसरी बी कामं असते ती.
नवऱ्याला लावायचं.
आम्हाला शेती पडा पडायची नाही ना पण.
हा, तुम्हाला शेतीत आता उत्पन्न लय काढायचं आहे ना ग.
उत्पन्न काढायचं शेतीत आता भुईमुग करणार नाही मी.
कर कर बाया, खुरपाय जा नाही तर तिथं गावात उगवायचं द ह्याच्या वरच.
बिल नाही तर तणनाशक मारेल.
तणनाशक मारले की बहीण उभी जातोय संगत तणनाशक संग.
भुईमुगावर जाणायचं तणनाशक.